श्री गजानन माहात्म्य अध्याय तेरा ते पंधरा. अथ त्रयोदश प्रारंभ. श्री गणेशाय नमः. हे ब्रह्मा विष्णू शिवोत्तमा, हे सत्व रजतमा, न मोहे त्रिगुण संगमा, ओम उमा नमोस्तुते. पलंक शेषाचा करून क्षीरसागरा लागून योग निद्रेत निमग्न सदा असशी. जन तारावयाशी घेशी अवतरणाशी करसी धर्म रक्षणासी समर्थ गजानना. तू दयासागरा समान करसी भक्तांचे पालन दुःख चिंता निवारण सदा सर्वदा. प्रपंच घोर दरी संपूर्ण ज्ञानाथान पडून तूच करीशी रक्षण समर्था गजानना. भक्तांची तू माऊली हाक मारता धावली लाज भक्तांची राखली वेळोवेळी समर्था. क्षमाशील तुझ समान दयाशील तूच पूर्ण श्री सद्गुरु गजानन कलियुगा माझी. करिता गजानन नामस्मरण टळती नानाविध विघ्न जय गजानन नाम संजीवन दृढभाव जपावे. सवदड गावामाजी नामे गंगा भारती विराजी झाले श्री गजानन राजी त्याचे वरी बहु. महारोगाने पीडला समर्थ चरणी आला जन धिक्कारी त्याला दुर्गंधामुळे. परंतु गजानन महाराज लाखती तयाची राज झाला भक्तांचा नाईलाज समर्थ कृपेपुढे. पाहुनी गंगा भारतीचा भाव दया करती सद्गुरुराव बेडका टाकुनी केली माव समर्थानी तेदवा. बेडका अंगावरी टाकला त्याने तो प्रसाद मानिला चोळले सर्व अंगाला मलमापरी. धन्य धन्य श्रद्धा त्याची रक्तपिती निमाली साची दुर्गंधी गेली सर्वांगाची सद्गुरू प्रसादे. श्यामसिंग नामे भक्त मुंड गावाशी राहत गजानन आग्रह करीत मुंडगावी येण्याचा. चतुर्दशी तिथी पाहून करीतसे तो अन्नदान परिसमर्थ म्हणती त्या लागून पौर्णिमेशी भंडार करी. परिसमर्थाचे ना ऐकले भंडाऱ्यासी गंडांतर आले मेघगर्जनी पाणी आले त्या दिवसी. भंडारा घडला पौर्णिमेसी संत इच्छा कळली सर्वांसी त्या समयाला. समर्थांचे इच्छित तेच असे घडत यावरून सिद्ध होत श्रोते सज्जन हो. पुंडलिक भाकरे भाविक मुंडगावचा एक व्याधी झाली अचानक वारी करताना. गजाननाची नित्यवारी भक्तिभावाने जो करी रस्त्यातच ज्वर साचारी चढून गेला असे. समर्थांचे नामस्मरण अखंड ते जय गजानन चालू केले एक रस्त्याने. भक्ताने पहा पुंडलिक म्हणे समर्था निवारावी माझी व्यथा गाठ आली चालता चालता तेणे ज्वर चढला. आपण माझी गुरुमाऊली कृप करा कृपा सावली नाम घेतो पावलो पावली समर्थ गजानना. धन्य धन्य समर्थ महिमान ज्वर पळाला दूर संपूर्ण भक्त झाला निरोगी जाण त्या समयासी. इति श्री गजानन पारायण भक्तांचे कुष्ठ रोग निवारण दास फुले करतो लेखन त्रयोदशाध्याय गोडहा. अथ चतुर्दशोध्याय प्रारंभ. श्री गणेशाय नमः. हे दयानिधी पुरुषोत्तमा कळेना तुझा महिमा तव हृदय दया शांती क्षमा अखंड असे. तुझ्या कृपेचा झरा वाहू दे भक्ताप्रत खरा लिहुनी घ्यावे साचारा ब्रह्मज्ञान ते. घडविण्या कृती ज्ञानभक्तांसी देती ते व्यक्त करण्या समती मज देईजे.
तुझिया कृतीचा अर्थ मज कळू दे यथार्थ लिहुनी भाव लिहुनी व्हावा भावार्थ ब्रह्मविद्येचा. माझे करुनिया निमित्त वेदशास्त्री लिहित तासासी महात्म्य येत कृपाप्रसादे. खेरडा निवासी ब्राह्मण गेला जीवना वैतागून डोंगर कर्जाचा वाढून हतबल झाला. सावकार करी शिरजोरी अब्रू घेई रस्त्यावरी विचार आले खरोखरी आत्महत्येचे. जगू न देई सावकार कर्ज वाढू लागले फार आत्महत्येचे विचार सहजची करती. आत्महत्या करण्या निघता सद्गुरू गृहस्थ भेटता तत्वता म्हणे गजानन कृपा होता अरिष्ट टळती. श्री गजानन अवतार देवाचा अनुभव सकळ जनांचा लाभ होता दर्शनाचा संकट टळतसे. ऐकुनी गजानन महिमा गेला शेगाव ग्रामा दिले गजाननाशी प्रेमा आंतरिक बहु. जाताची तया शरणागत समर्थांनी जाणिले हेत वदले बाभळीच्या बुडात धन ठेविले असे. ऐकुनी संत वाणी गेला गावी परतुनी धन काढिले खणुनी समर्थे वर्तविले. कर्ज सावकाराचे संपूर्ण दिले गजानन कृपेने टळले त्याचे मरण दर्शन घेता. जय गजानन नाम घोष करी भक्तांशी निर्दोष लाभे पुण्याची आरास भाग्योदयाशी. हे समर्थ गजानना करी माझ्या कर्ज निर्वाण तू तारीशी भक्तजना संकटातुनी. सोमवती पर्व साधण्याची जाण्या त्र्यंबकेश्वरासी नर्मदेच्या मंगलस्नानासी इच्छिती भक्त. गजाननासी विनविती ओंकारेश्वरा जाण्याप्रती भक्त आले शरणागती समर्थांच्या. भक्तांची इच्छा पुरवण्यास समर्थ निघाले प्रवासास नर्मदेच्या दर्शनास भक्तासवे. सोमवती पर्व मोठे स्नानासी वाट ना भेटे असंख्य भक्त मेळ्या लोटे दर्शनासी. समर्थ नावेमध्ये बसविले सर्व ओंकारेश्वराचे दर्शन भले घेण्यासी चालले उताविळ्या परी. परी घडले विपरीत नाव आदळली खडकाप्रत छिद्र पडले प्रत्यक्षात नावेसे त्या. पाणी शिरले आत नौका डुबाया लागे पाण्यात. म्हणती झाला आत्मघात या समयासी. भक्त म्हणती गजानना आम्ही आग्रह करुणी जाणा आणिले तुम्हा दर्शना म्हणून का हे घडे. आम्ही मतिहीन आलो तुम्हा शरण करावे संकट निवारण भक्तांचे हो. गजानन झाले प्रसन्न साक्षात नर्मदा प्रकटून संकट केले निवारण समर्थ दर्शना देऊनी. इति श्री गजानन पारायण नर्मदा देऊनी दर्शन करी संकट निवारण चतुर्दश गोडहा. अथ पंचोदशोध्याय प्रारंभ. श्री गणेशाय नमो. नमो लक्ष्मी रम रमणा येऊ द्यावी करुणा नम्र करीतो नम्र प्रार्थना चरणाशी प्रभू. धन्य धन्य महात्म्य तुमचे महिमान नामस्मरणाचे जळती पर्वत पापाचे शरणागतची. जय गजानन नाम करी भक्तजनांचे काम श्री गजानन पुण्यधाम शेगाव झाले. दर्शन मात्रे जन जाती ते उद्धरून श्री क्षेत्र असे महान शेगाव नगरी. अकोल्यासी वैशाख मासी शिवजयंती दिवशी भरविले राष्ट्रीय सभेशी टिळकांनी हो. देशभक्तीचे पाईक लोकमान्य टिळक स्वातंत्र्य हा जन्मसिद्ध हक्क निग्रहे वदले. देशासाठी प्राण केला त्यांनी अर्पण त्यांचे धन्य महिमान देशभक्तीचे असे.
पाहुनी टिळकांची देशभक्ती गजानन सभेमाजी येती, राष्ट्रभक्ताचे गुण गाती समर्थ गजानना. स्वातंत्र्य संग्राम भारती सुरू केला जगती, गजाननाचा आशीर्वाद घेती राष्ट्रभक्तीस. सभेमध्ये मंचकावरी बसले गजानन हरी, कलियुगाचे अवतारी महापुरुष ते. खापर्डे कोल्हटकर दामले वक्ते विद्वान शोभले, असंख्यात जन लोटले गजानन दर्शना. राष्ट्रभक्तीचे रूप वाढून व्हावे निकोप, पेटवावा स्वातंत्र्य दीप गजानन पातले. जन म्हणती मनोमन काय गजाननाचे प्रयोजन, राष्ट्रभक्ती वाढाव्या कारण समर्थ पातले. राष्ट्रभक्ती मनातून कमी होऊ नये म्हणून आले समर्थ गजानन सभेमाजी. होता राष्ट्रभक्ती नष्ट स्वातंत्र्यावरी येई अरिष्ट, म्हणून गजानन संतश्रेष्ठ राष्ट्रीय सभेत येती. जेव्हा जेव्हा लय धर्माचा होतो तेव्हा देव उभा राहतो, कार्य करून घेतो राष्ट्रभक्तीचे. कलियुगी त्याच परी उभे राहिले श्री गजानन हरी राष्ट्रभक्तासवे. करा या राष्ट्रभक्तांचा मान पातले श्री गजानन श्री राष्ट्रभक्तीचे महिमान वाढावया. टिळक आवेशात येऊनी गेले इंग्रजांविरुद्ध बोलूनी, थांबविले महाराजांनी अनर्थ टाळा. राष्ट्रभक्ती करिता तोल ना सुटावा तत्वता, हेच सांगण्याकरता समर्थ थांबविले. भूत भविष्य वर्तमान जाणती श्री गजानन अघटित घडू नये म्हणून समर्थ खुणविले. सभा झाली सुखरूप राष्ट्रभक्तांचा वाढला हुरूप, रावले राष्ट्रभक्तीचे रोप समर्थांनी तेदवा. श्री गजानन प्रेरणा लाभली राष्ट्रभक्तांना, बळ आले दैविक त्यांना त्या समयासी. पुढे मंडाले तुरुंगात रवानगी टिळकांची होत, प्रसाद भाकरीचा पाठवित श्री गजानन सोये. त्या प्रसादा कारणे गीतारहस्य लिहिणे झाले सहजपणे अलौकिक बहु. राष्ट्रभक्ती करताना दिली दैवी शक्ती स्फुरणा, झाली आध्यात्मिक रचना गीतारहस्य. धन्य धन्य गजानन अवली रूप घेऊन केले कार्य महान राष्ट्रभक्तांचे. राष्ट्रभक्तीचा सहभाग स्वातंत्र्ययज्ञ चेतुल धगधग, इच्छामात्रे घडवती योग स्वातंत्र्यप्राप्तीचा. स्वातंत्र्याची मनी ज्योत पेटविण्या आले गजानन सभेत, राष्ट्रभक्तीचे संचरण होत जनमनी तेधवा. इति श्री गजानन पारायण राष्ट्रभक्ती महिमान दा. स. फुले करतो कथन पंचदशोध्याय गोड हा.